कृपया लक्ष द्या, गाडी नंबर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या खास train व्लॉगमध्ये. आज आपण प्रवास करणार आहोत तपोवन एक्सप्रेसने हुजूर साहिब नांदेड ते मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत. सतरा हजार सहाशे अठरा तपोवन एक्सप्रेस नांदेड ते मुंबई दररोजची सुपरफास्ट train. सकाळचे दहा वाजून पाच मिनिटेला तपोवन एक्सप्रेस हुजूर साहिब नांदेडहून निघते. पूर्णा सकाळचे दहा वाजून छत्तीस मिनिटे, परभणी सकाळचे अकरा वाजून तेरा मिनिटे, मानवत रोड सकाळचे अकरा वाजून पस्तीस मिनिटे, सेलू सकाळचे अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटे, परतूर दुपारचे बारा वाजून चौदा मिनिटे, जालना दुपारचा एक वाजून आठ मिनिटे, औरंगाबाद दुपारचे दोन वाजून तीस मिनिटे, लासूर दुपारचे तीन वाजून चार मिनिटे, रोटेगाव दुपारचे तीन वाजून एकोणतीस मिनिटे, मनमाड जंक्शन संध्याकाळचे चार वाजून पंचावन्न मिनिटे, लासलगाव संध्याकाळचे पाच वाजून एकोणीस मिनिटे, निफाड संध्याकाळचे पाच वाजून एकतीस मिनिटे, नाशिक रोड संध्याकाळचे पाच वाजून सत्तावन्न मिनिटे, देवळाली संध्याकाळचे सहा वाजून सात मिनिटे, इगतपुरी संध्याकाळचे सहा वाजून पंचावन्न मिनिटे, कल्याण जंक्शन रात्रीचे आठ वाजून सेहेचाळीस मिनिटे, ठाणे रात्रीचे नऊ वाजून दहा मिनिटे, दादर रात्रीचे नऊ वाजून छत्तीस मिनिटे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई रात्रीचे दहा वाजून आठ मिनिटे. सहाशे दहा किलोमीटर अंतर बारा तास तीन मिनिटात पूर्ण करून train छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईला पोहोचते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या प्रवासात, तोपर्यंत नमस्कार.